मित्रांनो नमस्कार. चौदा जून संध्याकाळचे सहा वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सोबतच मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पावसाचा अंदाज देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मध्यरात्रीनंतर या ठिकाणी राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचे वातावरण निवळलेले बघायला मिळू शकते, म्हणजेच पावसाचा जोर मध्यरात्रीनंतर कमी आपल्याला होताना बघायला मिळणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी विदर्भामध्ये या ठिकाणी अकोला, कारंजा, वाशिम, त्यानंतर अमरावतीचा पश्चिमेकडचा परिसर, अकोट आहे, अचलपूर, खामगाव, चिखली या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे हिंगोली आहे, पुसद, उमरखेड सोबतच पांढरकवडा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर उमरखेड, पुसद, हिंगोली या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो वर्धा, कोंढारी, नागपूर, उमरेड, ताडोबा, देसाईगंज, त्यानंतर गडचिरोली आहे, चंद्रपूर, राजुरा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु या भागामध्ये बहुतांश भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळणार आहे. परंतु ताडोबा, उमरेड या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पूर्वेकडे देखील डॉ अंबागड चौकी आहे, डोंगरगड, त्यानंतर गोंदियाचा दक्षिणेकडचा परिसर सोबतच कापसीचा उत्तरेकडचा भाग या भागाच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सर्वत्र असा पावसाचा जोर हा कायम राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो मध्यरात्रीनंतर याच प्रदेशामधून पावसाचे वातावरण म्हणजेच पावसाचा जोर कमी देखील होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्रातील दक्षिण प्रदेशामध्ये जर बघायचं झालं तर नांदेड वाघला आहे, त्यानंतर देगलूर आहे, बिदार, उदगीर, बसव कल्याण, अहमदपूर या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट तर काही प्रदेशामध्ये ऑरेंज अलर्ट देखील असणार आहे. त्यानंतर लातूर आहे, परळी, पेठ, तुळजापूर सोबतच बार्शी, त्यानंतर धाराशिव, कैज, माजलगाव, बीड, सेलू. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी परभणीचा आसपासचा परिसर म्हणजेच पूर्णा आहे, गंगाखेड, परळी, पाथरी आहे, त्यानंतर माजलगाव या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज म्हणजेच या प्रदेशामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर, तुळजापूर, इंदी, वैजापूर, पंढरपूर, इंदापूर, त्यानंतर करमाळा, बार्शी, जामखेड, बीड, कैज या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात या प्रदेशामध्ये पावसाचा जोर हा राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो पैठण आहे, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, यामध्ये श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, जालना सोबतच पैठण, अहमदनगर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड सोबतच पंढरपूरचा आसपासचा परिसर या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीच्या दरम्यान जर बघायचं झालं तर नाशिक आहे, सोबतच दक्षिणेकडे इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू सोबतच पुणे, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगलीचा पश्चिमेकडचा परिसर हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, जामखांडी, जत, वैजापूर या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला बघायला मिळत आहे. म्हणजेच या प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. त्यानंतर मध्यरात्रीनंतर जर बघायचं झालं तर राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचे वातावरण हे निवळलेले आपल्याला बघायला मिळणार आहे. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला बघायला मिळत आहे. तर कोकण किनारपट्टीमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ह्या कायम राहतील. एकंदरीतच जर बघायचं झालं तर रात्री बारा एक वाजेपर्यंत या ठिकाणी राज्यामध्ये पावसाचे वातावरण मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण राहणार आहे सांगितल्याप्रमाणे. तर हा होता दिनांक चौदा जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.